श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांत. मकर संक्रांत हा वर्षातील पहिला सण आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीचा पहिला सण म्हणजेच मकर संक्रांत. मकर संक्रांत म्हणजे सूर्याचा प्रवास धनु राशीतून मकर राशीत होण्याचा दिवस. या दिवसापासून सूर्य उत्तरायण होतो. उत्तरायण म्हणजे प्रकाशाकडे जाण्याची सुरुवात. म्हणूनच संक्रांत हा अंधारातून उजेडाकडे जाण्याचा, निराशेतून आशेकडे नेणारा दिवस मानला जातो. या चौदा जानेवारीला संक्रांत आणि एकादशी हे दोन्ही दिवस आपल्या जीवनात योग्य दिशा देणारे आहे आणि याच दिवशी एकादशी आलेली आहे. या दिवशी षटतिला एकादशी आलेली आहे. मन शुद्ध करणारे आणि देवकृपा मिळवून देणारे आहेत. या दोन्ही दिवसाचे महत्त्व खूप सुंदर आहे. तर रोजच्या धावपळीत हरवलेली श्रद्धा पुन्हा जागी होते आणि आयुष्यात शांतता येते. तर या दिवशी पहाटे लवकर उठून अंघोळ करून सूर्याला अर्घ्य दिले जाते. या दिवशी सूर्याला एक तांब्या पाणी अर्पण करायचे आहे. सूर्यदेवाला जीवनाचा आधार मानले जाते. त्याच्या तेजामुळे शरीरातील आरोग्य, मनात उत्साह आणि घरात सकारात्मकता येते अशी श्रद्धा आहे. संक्रांतीच्या दिवशी तीळ आणि गूळ याचे खूप मोठे महत्त्व असते. तीळ उष्ण गुणाचे असल्यामुळे थंडीपासून संरक्षण करतात आणि गूळ गोडवा देतो. म्हणूनच तीळ गूळ घ्या, गोड गोड बोला असे म्हणण्याची प्रथा आहे. या शब्दातून आपल्याला गोड बोलण्याचा, नातेसंबंध जपण्याचा संदेश दिला जातो. संक्रांतीला दान धर्माला खूप महत्त्व आहे. तीळ, गूळ, धान्य, अन्न, कपडे दिल्यास लक्ष्मी कृपा होते असे मानले जाते. तर एकादशी हा दिवस भगवान विष्णूंना समर्पित आहे. महिन्यातून दोनदा येणारी ही एकादशी मन आणि शरीर शुद्ध करणारी शुद्ध करण्यासाठी उपयुक्त असते. विशेष म्हणजे षटतिला एकादशी ही तिळांशी संबंधित असल्यामुळे फार पुण्यदायी मानली जाते. कितीतरी वर्षांनी हा योग आलेला आहे. षट म्हणजे सहा आणि तिला म्हणजे तीळ. या दिवशी तिळांशी संबंधित सहा पुण्यकर्मे केली जातात. असे सांगितले जाते की तिळांनी अंघोळ करणे, तिळाचे दान करणे, तिळाचा देवांना नैवेद्य दाखवणे, तिळाचे आपण सेवन करणे, तिळाचा दीप आणि तिळाने केलेली सेवा या सर्व गोष्टी जीवनातील अडथळे कमी करतात अशी श्रद्धा आहे. तर नक्कीच या दिवशी तिळाचे दान करा. एकादशीला उपवास करण्यामागचा हेतू फक्त भूक न सहन करणे नसून मिळवणे हा आहे. उपवासामुळे विचार शुद्ध होते, आपला अहंकार कमी होतो आणि आपलं देवाशी नातं अधिक घट्ट होते. विष्णूची पूजा, नामस्मरण आणि शांत आपल्या मनाची शांतता या गोष्टी एकादशीला फार महत्त्वाच्या मानल्या जातात. या वर्षीची मकर संक्रांत आणि षटतिला एकादशी एकाच दिवशी येत असल्यामुळे हा दिवस खूप विशेष आणि पवित्र मानला जातो. सूर्यदेवाची कृपा आणि भगवान विष्णूचे आशीर्वाद एकाच वेळी मिळवतात. त्यामुळे या दिवशी केलेले दान, पूजा, जप आणि सेवा अनेक पटीने फळ देतात मानले जाते. या दिवशी राग, द्वेष, भांडण, खोटेपणा टाळावा. शक्य तितके गोड बोला, मन शांत ठेवा आणि कुणाला तरी मदत करावी. लहानशी मदत, प्रेमाचा शब्द आणि अन्नदानही मोठे पुण्य देणारे ठरते. तर संक्रांत शरीराला ऊब देते आणि एकादशी मनाला शांती देते.